नमस्कार मित्रांनो, Bookshelf मराठीच्या एका नव्या व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण बघूया मराठीतील एक अजरामर साहित्यिक कलाकृती yayati. खरं तर या पुस्तकाचा रिव्ह्यू करायची गरजच नाही, कारण मराठी पुस्तक वाचणाऱ्या प्रत्येक माणसाने या पुस्तकापासून सुरुवात केली असेल. मराठीमध्ये सगळ्यात जास्त चर्चेला गेलेल्या पुस्तकांपैकी एक म्हणजे yayati. वि. स. खांडेकर यांची अजरामर कलाकृती म्हणजे yayati. तर 1959 साली ययातीची पहिली आवृत्ती प्रकाशित झाली. त्यानंतर आजपर्यंत या कादंबरीच्या शेकडो आवृत्त्या प्रकाशित झाल्या. कित्येक पिढ्यांनी हे पुस्तक वाचले आणि येणाऱ्या नवीन पिढ्या जे आवडीने पुस्तक वाचतात ते सुद्धा हे पुस्तक स्किप करू शकत नाहीत. महाभारतात कित्येक छोट्या छोट्या उपकथा आहेत ज्यांना आख्यान म्हटलं जातं. याच महाभारतातील आदिपर्वात yayati या राजाची कथा असलेलं आख्यान आहे. त्या छोट्याशा कथेवर आधारित ही kadmbri आहे. yayati आपल्याला शिकवते की जीवनात बळकट इच्छाशक्ती असली तरी इच्छांच्या पाठीमागे तत्वज्ञान, विवेक आणि नैतिकता असली पाहिजे. ययातीच्या कथेने आपल्याला दाखवले की फक्त बाह्य जगाच्या भोगामध्ये समाधान नाही, तर जीवनाचा खरा अर्थ आत्मिक शांततेत आहे. या कादंबरीमधला yayati आयुष्यभर फक्त भोग आणि विलासाच्या मागे लागतो, पण त्याला सुद्धा तो कंटाळतो आणि शेवटी त्याला कळतं की वासना कधीच संपणार नाही. खरं सुख हे आत्मिक समाधानात आहे. आणि त्यामुळे पौराणिक कथानक असलं तरी ही कथा आजच्या काळात पण तेवढीच लागू पडते. आजच्या भौतिकवादाने भरलेल्या जीवनात ही kadmbri दिशा दाखवण्याचं काम करते. त्यामुळे जर तुम्हाला खरंच पुस्तक वाचायला आवडत असेल तर हे पुस्तक तुम्ही नक्की वाचायला पाहिजे. जे नवीन पिढीतील आता शाळा कॉलेजमध्ये जाणारे असतील त्यांनी तरी नक्की पुस्तक वाचलं पाहिजे. तर आता हे पुस्तक कुठे मिळणार? ऑनलाईन तर तुम्ही पुस्तक ऑर्डर करू शकता, पण तुमच्या आसपास असलेल्या सार्वजनिक लायब्ररीमध्ये पण तुम्हाला पुस्तक मिळू शकतं. तिथून मिळून ते तुम्ही वाचू शकता. तर तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला आम्हाला नक्की सांगा. आम्ही कोणत्या टॉपिकवर कोणत्या पुस्तकांवर व्हिडिओ बनवायला पाहिजे ते सुद्धा आम्हाला तुम्ही कमेंटमध्ये सांगू शकता. तुम्ही जर आमच्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करून घ्या. आम्ही तुमच्यासाठी असेच नवनवीन व्हिडिओ घेऊन येत असतो.